श्री स्वामी चरित्रसारामृत चतुर्थोध्याय श्रीगणेशाय नम मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने लगे करणे तीर्थाटन योग्याभ्यास होम हवन अवगाशेन नामस्मरण करावे स्वामी नामाचा जप करीता हाता स्वामी चरित्र गात पुनरा चुकेल गताध्यायाचे अंती अक्कलकोटी नुपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी दृढ दृढभाव घरी राहिले स्वामी राव, हे तयाचे सुकृतपूर्व घडे त्याते जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी दासी नवविधी तत्पर सेवेसी ते धरिती मानवरूप रूप चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊन आपण सहज आली तया घरी कसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षायती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे चोळप्पाची सद्गुणी कांता तिही केवळ पतिव्रता सदोदिततीचा चित्ता, आनंद स्वामी सेवेचा स्वामी नाना खेळ विचित्र लीला दाखविती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढजडली स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती, कामना कामनाचित्ती धरोनी कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने व्हावी म्हणून लग्ने येती दूरदेशाहुनी शरीरभोगे कश संसार तापे तप्त झाले मायामय पसाऱ्या ते फसले ऐसे आले किती एक सर्वांशी कल्पद्रुमासमान होऊनी कामना करिती पूर्ण भक्त काजास्तव अवतीर्ण रूपे जाहले भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती, दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरु जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळे तात्काळ योग्य शासन करिताती महिमावाडला विशेष कित्ते करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पै कोणी दोन संन्यासी आले अक्कल अक्कलकोटासी हासोनी मंटी जनांसी डोंगियाच्या नादी लागला हा स्वामी नवे डोंगी जो नाना बोग बोगी साधुलक्षणे याचे अंगी कोणतेही वसतसे काय तुम्हा वेड लागले वंदिता डोंग्याची पाऊले यात स्वार्थना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही ऐसेतयांनी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते बेटीसी आले तेव्हा केले नवल एक पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण ज्या घरी बैसले ते थोन उठोनिया चालिले एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती हे श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शने छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकच गर्दी जाहली दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे हेतु पुरवावे मनीचे मनोनिया विनविती कोणी द्रव्य पुढे ठेवीती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयांचे, कोणी नवसाते करीती कोणी आणोनिया देती कोणी काही संकल्प करीती पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाहती माझी आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी, क्षण एक घडता सतसंगती तत्काळ पालटे की कुमती मडोनी कवी वर्णिताती संत महिमा विशेष स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्यासांपुढे लोटीती पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणती यथेच मिळेल खावयासी आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा कळवळला मोडली जनांची गर्दी तो येवोनी सेवे करी संन्यासांपुडल्या नानापरी वस्तू नेऊ लागले तेव्हा एक क्षणार्धात द्रव्या दिक सारे नेत सन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने समर्थांनी त्या दिवशी स्पर्शन केला अन्नो दकासी सूर्य जाता अस्ताच लासी तेथो निया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज असे जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना दंडावया कुत्सित जना अवतारले यति वर्य त्यांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्यांची विचित्र श्रीपाद वल्लभ भक्ती, कलियुगी वाढेल निश्चिती त्यांचा अवतार स्वामी यती, वर्णी कीर्ती दास, इती श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत विष्णुदास कथा सम्मत सदा परिसोत, प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय ோட